अं, शांताबाई चला आता. आता सगळेजण आले, सगळेजण आले ना? कोणी राहिलं का बाकी?
आता कोणी नाही राहिलं बाकी, आता सगळेजण आले. अरे बापरे बापरे बाप, अं, सगळेजण आले, इतके जण आले. अं, आता एवढे जण ॲटोमध्ये बसते काय? एवढे जण ॲटोमध्ये नाही बसत बापा. अं, गंगा, ते सुनील काऊन नाही आणलं बा? तिला आणायचं असतं, तिलेच काऊन घरी ठेवलं एकटीले?
येत नाही म्हणे ना ते, येत नाही म्हणे शांताबाई. अं, काय करू मग? म्हटलं तिला चालव, येत नाही म्हणे.
अं, आली असती म्हणजे ते बी साड्या पसंत करू लागली असती. अं, किती म्हटलं तरी पोरी सोरीची चॉईस चांगली राहते आपल्या चॉईसपेक्षा, म्हणून म्हटलं.
आता येत नाही म्हणे, तिला का उचलून आणू का मी? येत नाही म्हणे ते. लय नांदा लावला तिले मी, लय नांदा लावला, येत नाही म्हणे.
अं, बरं जाऊ दे मग. पण आता एवढे जण आपण ॲटोमध्ये बसत नाही बरं काय, आता आपल्याला बसनंच जावं लागते अकोल्याला. शांताबाई बसनंच चला ना मग, ॲटो कशाला करता, बसनंच चला.
अं, हा शांताबाई बसनं चला, बसनं बसनं मस्त मजा येते.
तुमचं दोघीचं काय म्हणणं आहे, बसनं चालायचं ना?
आता आमचं काय म्हणणं असेल शांताबाई, एवढी मोठी आपली गँग आहे तर बसनं जायला येईल, याच्यामध्ये बसनच नाही आपण एवढे जण.
अं, चला मग लवकर लवकर, बस निघून नाही गेली पाहिजे आपल्या हातातली. अरे पाय पिंके, रुपाली, तुम्ही पोरी आल्या खरी. हा तुम्ही कशाला आल्या मोठ्या बायाच्या मधात? आता आल्या तर आल्या, आता दोघी दोघी जणी मैत्रिणी मैत्रिणी एकमेकीचा हात धरून रस्त्यानं चाला, समजलं ना? आणि गर्दी असते, शहर म्हटलं म्हणजे गर्दी राहते, गर्दीत कोणाचा हात सोडू नका. काय ती आईचा हात पक्का पकडून ठेव रुपे, नाही तर इकडे भटकू नको, नाही तर गाड्या येतात घोड्या येतात, त्याच्या खाली चंदून जाशील तू.
हो शांता काकू, मी आईचा हात घट्ट पकडतो, मी नाही माझ्या आईचा हात सोडत.
हा तशी तू हुशारच आहेस म्हणा, तुला काही सांगायचं कामच नाही. आणि पिंकी तर त्याच्यापेक्षा बी हुशार आहे, काही सांगाच लागत नाही तुम्हाला, पण तरी सांगितलं मी. चला मग आता फक्त साड्याच खरेदी करायच्या आहे का अजून काही खरेदी करायचं आहे बाया? हो आता काय करा खरेदी शांताबाई, साडीलाच तर मोठ्या मुश्किलनं पैसे भेटले, तर बाकीचे खरेदीला कुठे पैसे आहेत? बरं चला मग लवकर लवकर जाऊन लवकर लवकर चाललं येऊ. आणि माझे बहिणी भाऊ तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलले नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओले आणि आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा.
मस्त जागा भेटली रे. हा मस्त जागा भेटली बबिता, पाय व मस्त जागा भेटली आज एस टीमध्ये मोकळं मोकळं बसायला भेटून राहिलं. हा हो शांताबाई, मस्त जागा भेटली आज, गर्दी नाही काही नाही. मला वाटते ह्या शेलचं माहीतच नाही वाटते कोणाला आपल्याशिवाय. <laughs> बरं आहे, चांगला चांगला माल आपण घेऊन येऊ पहिले, मग पुऱ्या गावात बोंब करून देऊ की आपला शेल लागला.
नाही व माहीत असते, आजूबाजूच्या खेड्यापाड्यांना सगळ्या लोकांना माहीत असते, माहीत काऊन नसते.
काकू काकू अकोला कधी येते, कधी येते अकोला शांता काकू?
येते बाई येते, एक दीड घंट्यात येते अकोला. पाच मिनिटं थोडी येणार आहे. पाच मिनिटं झाले आपल्याला गाडीत बसून. काहून तुला बसता नाही येऊन राहिलं काय? इकडे इकडे सारखं काय?
आ, नाही शांता काकू, बसता येते मला, बसता येते, असंच विचारलं म्या.
अं, बरं मग खिडकीतून पाय ना मग. खिडकीतून गाड्या दिसतात, मोटरी दिसतात, दुकानं, घरं. आ किती मजा येऊन राहिली. येते आता ती एक एक दीड घंटा आता निघून जाते.
कायले आली व उन्हाची, कायले आली उन्हाची? नाही म्हटलं शांताबाई म्या, म्हणून जबरदस्ती मागं लागून आली उन्हाची.
येऊ दे ना व, लेकराला घ्या वाटत असते बबिता. याच वयात लेकराला घ्या वाटते, जा वाटते कुठे. तिलाच कुठे जायला भेटते बिचारीले. जाऊ दे, येऊ दे. तू किती साड्या घेणार आहेस मग? का हो सुनीता, अं, किती साड्या घेणार आहेस? आतापासून काय सांगू हो तुला मंगला, तिथे गेल्यावर ठरवीन मी किती साड्या घेणार आणि किती नाही तर. अं, सोने बाबांना मला बिचारे फक्त हजार रुपये दिले, मग हजार रुपयाच्या हिशोबानं मला घ्यायला लागेल साडी.
काहून एवढी विचारपूस करतो व? विचार कळणे विचारपूस कळणे गुत फालतूची काम नाही धंदा नाही. आणि ते आणले की नाही पैसे का माझ्या भरोशावर आली तू?
माय कशा बोलता वा अक्का, गंगा अक्का कशा बोलता वा? काही बोलता बाई तुम्ही, काही बोलता मला जे तोंडात आलं ते. मी आणले माय पैसे आणले म्या, फिकर नका करू तुम्ही. माय बाय म्या माय पैसे आणले म्हटलं. अं, मग अं, पिंटूच्या बाबाशी भांडण केलं म्या, भांडण करून पैसे आणले तुमच्या भावाशी. तुमचा भाऊ तर साडे देतच नाही पैसे, भांडण करून आणावं लागलं मग.
वा वा, त्यात तर आपण नंबर पटायत आहे म्हणा भांडण करत. बरं केलं आणले तू. तेच म्हटलं काय माझ्या भरोशावर आहे म्हटलं तू.
नाही व माय बाई, मी आणले माय पैसे. चालली मोठी ननद भल्ली चिकटल्या मानाची आहे. सुनीले मारा साड्याही राहता आणि मला म्हणते आणले का पैसे चिकटेल. हिचं आता खरं चिकटे पाहिजे ना, चिकटे चिकटली चिकटी भल्ली चिकटली आहे.
पाहू बाई, चांगला असला साड्या तर घेऊ, नाही तर काही घेऊ नाही बाप्पा. अं, माझी मावस बहीण म्हणे की पाहून पाहून घेजो म्हणे जरा शिक. मा मा मावस बहीण फोन केलता की नाही म्या, तिला सांगितलं म्या रेवतीले, म्हटलं व साड्या लागला म्हटलं, अकोला शेल लागला म्हटलं, अं, खामगावला राहायचं नाही माझी मावस बहीण रेवती. तर म्हणे की दीदी म्हणे साड्या पाहून पाहून घेजो म्हणे जरा शिक म्हणे, कसं आहे म्हणे डॅमेज माल राहते म्हणे सेलमध्ये. हो व ममता, डॅमेज माल राहते का सेलमध्ये? आता मलाच काय माहीत बाई, मला कायचा अनुभव कायचं काय हो माय, जातोच कुठे मी घर सोडून. मग शांताबाई म्हणते तसं करतो आपण. अं, मग डॅमेज माल खायला अशी व डॅमेज माल असताना शांताबाई गेली असती काय मग? शांताबाई किती पैशावाली आहे, घरची सगळं ज्ञान आहे शांताबाईले, सगळं माहीत आहे, माहीत आहे, ठाऊक आहे, सगळं काही माहीत आहे. आणि डॅमेज माल असताना शांताबाई गेली असती काय? हा तर विचार करा पहिले. अमाय हाव व, ते खरंच आहे म्हणा, डॅमेज माल असता शांताबाई गेलीच नसती. असं काही गेलं नसतं आपल्यालाही गेलं नसतं. तर शांताबाई आपल्याला फसू नाही देत म्हणा कधीच कशात. मग झालं तर माझ्या शांताबाईवर भरोसा आहे बाई, बाकी कोणावरच नाही.
अरे मी का बाया डब्यात बसलो का बा? सगळ्या बायाच बाया तिथं. ला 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 लाल दुपट्टा लाल दुपट्टा उड़ गया रे तेरा हवा के झोंके से, तुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से, मन के तुझे दिल देगा मगर तेरी जान लेगा.
माय पद्मा, ओ पद्मा, पाय ना बाई हा गुंडा कोण आहे काय माहित बाई, इकडेच पाहून राहिला आणि गाणे म्हणून राहिला बाई. हो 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 आला माझ्या ध्यानात. मी लय वेळकडची पाहून राहिली त्याले, तो आपल्याला टक्कू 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 इकडेच पाहून राहिला गुर्रव गुर्रव. लय वेळ ध्यानात आला माझ्या हे. माय पद्मा, मला लय भिव लागू राहिला बाई, आता कसं करतो, आता कसं करतो बापा? भिऊ नको, आपण लय जणी आहो म्हटलं आणि तू एकटा आहे म्हटलं, काहीच करू शकत नाही तो आपलं. अहो पण नाही ना बाई, अहो, काही करू शकत नाही, पण आपल्यापाशी पैसे आहेत, अं, जरा पैसे घेऊन पळायला म्हणजे असं कसं घेऊन पळेल व? काही बोलते काय? काही नको बोलू, अं, भिऊ नको. नाही बाई पद्मा, शांताबाईला सांग बाई तू, शांताबाईला सांग तू, मला भिऊ लागून राहिला याचा, तर आपल्याला एकटाच पाहून राहिला तू. बरं बरं सांगतो मी, सांगतो, शांत होय तू, शांत होय. पाणी पिते काय? पाणी पिते का सांग, माझ्याकडे आहे बॉटल पाण्याची. अ नाही नाही पाणी नाही पित बापा मी, पण पहिले शांताबाईला सांग बापा तू, शांताबाईला सांग पहिले, शांताबाई काही ना काही करीन बापा. अहो हो ना, सांगतो ना सांगतो ना, बस ना. काय एवढ्या मोठ्या बाया तरी उचलून नेऊन राहिला का तू? काही आपली बडबड करतात पागलसारखी. माय कोण आहे वा हा माणूस एकसारखा इकडेच पाहून राहिला पद्माकडे आणि लगे ममताकडे, कोण आहे काय माहिती मवाली. ओ my Ganga का हातलं गाणे म्हणून राहिला बाई मंगा, कोण आहे काय माहित नाही बाई हा, मला तर डेंजर गुंडा दिसून राहिला बाबा हा. हम्म, काय नाही करत गुंडे, असे किती छप्पन लंबे लावले म्या, चालली मोठी घ्यायला, काय नको घेऊ. आणि ते चांगला चेंदा चेंदा करून टाकेन मी याचा. याला काय वाटत राहिला? गंगा आहे म्हटलं मी, गंगा, हम्म, गंगा म्हणतात म्हटलं मले, माहित नाही का कोण माहित नाही काय कशी आहे मी इथं. चालला मोठा गाणे म्हणायले.
लाल दुपट्टा लाल दुपट्टा चिकनी चिकनी पतली कमर ऐसी ना हिला, आजा मेरे ताल से तू ताल तो मिला. डिंगी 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 डिंग, चिकनी चिकनी पतली कमर ऐसी ना हिला, आजा मेरी ताल से तू ताल तो मिला. डिंगी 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 डिंग, डांस सिखाऊंगा तुझे डम डम डम, तूने क्या समझा है मुझे डम डम डम, दिल में तूफान भरा डम डम डम, नाच मेरी जान जरा डम डम डम,
नाही बी गंगा अक्का, पाना तू तर गाणे म्हणून राहिला माय बाई.
पा पा पद्माबाई, पाना पाना पा मी कसं गाणे म्हणून राहिला बाई. इकडे भाऊ भाऊ मला घेऊ लागला बाई.
आता माय बाई, गंगाबाई म्हणू का हो याले काही काढू का झापून याले चांगले टाकलेले टाकल्या टाकलं वाजू का टाकलं चांगले याचं टाकलं झोडून काढतो मी याचं आता.
नाही नाही नाही, तू लोक म्हणून शांताबाईले म्हणायला लाव. शांताबाईले कसं सोनाराच्या हातूनच कान टोचून घेतले पाहिजे. शांताबाईले भुसर जात असे गुंडे आपल्यासारख्या देखील घुमतात ती. बाई म्हणना व म्हणना मा शांताबाईले म्हणना. म्हणतो ना व म्हणतो ना, काही करत नाही म्हटलं ना तुले म्हणतो थांब. शांताबाई, ऐ शांताबाई.
काय हो, काय झालं पद्मा? काऊन अशी बाकडावर उभी राहिली? अ, बस ना खाली. <laughs> तुका लहानसं लेकरू आहे का हो? बाकडावर उभी राहतं, बस खाली. चालली मॅटवानाची.
अहो शांताबाई, हा मजाचा टाइम नाहीये. ते पा तुमच्या समोर तो गुंडा इकडे पाहून आमच्या आम्हाला पाहून गाणे म्हणून राहिला. किती वेळचा आम्हाला घुरावर राहिला तू.
कोणता व कोणता मला दिसत नाही बाई. आ हा हा लाल शर्टवाला.
हो, तो लाल शर्टावाला किती वेळचा आमचा आम्हाला पाहून राहिला, गाणे म्हणून राहिला म्हटलं.
असं हं, म्हणू दे रे मग, <laughs> म्हणू दे. गाणं म्हटल्यानं काय होऊन राहिलं, म्हणू दे.
अहो शांताबाई, पण कसा काही फरक पडत नाही मग. अभ्यो लागून राहिला ना पाण्या ममता की लटलट कापून राहिली. टाकू झाला बाई तिले, लय भिवून राहिली बाई ते. त्याला काय म्हणा बरं शांताबाई तुम्ही.
बरं बाई म्हणतो. करा मले मलेच पुढे बापा, करा मलेच पुढे. प्रत्येक कामात शांताबाई पुढे असते.
म्हणावं शांताबाई, म्हणा बाई, नाही तर आमचा ज्यूस निघून जाईल आता.
म्हणतो व माय म्हणतो. पिंके वय अल्लक, मला जरा पाहू दे आता काय म्हणणार या माणसाचं.
काकू, कोणता माणूस?
कोणता नाही कोणता नाही, तू पाय ते खिडकीतून तू पाय, नाकावर आलं म्हणजे मला सांगा.
शांताबाई पाहिजा बाई, नाही तुमच्या अंगावर येईन नाही बाई. ये येईल काय या बाई ये येईल येईल हे वापस आली तुमच्यावर येतात, या या लगून जातात. कशी बोलतो बबिता, त्यावर कधी आफत येतच नाही काय? नाही काय आमच्या इथे त्यावर नशील येत. आमच्या आमच्या सीटवर जर तू बसली असती तर मग तुला समजलं असतं काय आहे तर. शांताबाईवर जाऊन बसली मग तुला काही भाव लागून नाही राहिला. हा मग मी ना बरेच शिकून घेतली होती ही शीट, पहिले शिकून घेतली होती मी ना. आता तुम्ही काऊन नाही शिकली मग शीट पहिली शांताबाई जवळची? चालल्या बेटा बाय हेवा करायला.
अहो बस बस बस, भांडू नका. आपसरच भांडता काय? हम आपस में लड़ उठे तो इस बस को कौन संभालेगा? कोई बाहर आला वाके हमारे बस से हमें निकालेगा. समझ गए? आपसात भांडू नका.
अ, शांताबाई म्हणा ना काही म्हणा ना त्याले.
थांब ना आता, त्याला काही करू तर दे, त्याला काही म्हणू तर दे. एकदम कशी करायची अंगावर चढाई करू मी? त्याला काहीच म्हटलं नाही, केलं नाही.
अ माझी शांताबाई पहिले गाणे म्हटले ना त्यानं, खरंच माझ्या गळ्यात शपथ त्यानं गाणे म्हटले पहिले. आणि ते पहिले म्हणाले त्याचं काय झालं मग?
थांब हो तू, तू तर लय भेकाडायस व, लय भेकाडायस तू. थांब गं, काही करू दे टाकल्याले, मग टाकली बाजू तुम्ही याची.
अ मग शांताबाई तर म्हणणारच नाही मग आता. मग काय?
मग कायचं काय ना कायचं काय, तो त्याच्या रस्त्यानं, आपण आपल्या रस्त्यानं. त्यानं जर आपल्या काही केलं तर आपण त्याला म्हणशील ना, विनाकारण लोकांना मारत फिरतं काय.
<laughs> बरोबर शांताबाई तुमचं खरंच आहे.
बरसात के दिन आए, उस रात के दिन आए, हम सोच में थे जिसकी उस रात के दिन आए. चलती रही है सही हमने बरसों जुदाई, चंचल रस्ती ऐसी अजब है लगाई. बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, हम सोच में थे जिनके उस रात के दिन आए.
काय हो शांताबाई, पा कशी गाणे म्हणून राहिला तर पा आमच्याकडेच पाहून राहिला.
काय रे भाऊ, काय म्हणणं काय आहे तुय? हा, काय म्हणणं काय आहे तुय? अय भाऊ, अय भाऊ, अय लाल शर्टावाल्या, अय लाल शर्टावाल्या.
कोण मी? काय मी?
हो तू नाही तर मग दुसरा कोण? तुझ्याशिवाय कोणता भाऊ आहे इथं? सगळ्या बायाच बाया आहेत या गा गाडीत तर तुलाच म्हणेन ना मी.
हो शांता, चांगले कांटो तिचे, चांगले कांटो तिचे, लय वेळचं गाणे म्हणून राहिला हा.
हो ना, तेच ना, मी ऐकूनच राहिली ऐकूनच राहिली. इकडे घुर्राव घुर्राव पाहून राहिला, गाणे म्हणून राहिला. हे हे ठिकाण काय गाणे म्हणायचं आहे का रे? हा, एवढा गाणे म्हणायचं शोकात तर बगीच्यात जाऊन गाणे म्हण ना मग.
ओरे जबरदस्ती आहे काय? वा रे वा, माया मन माया माया मन आहे, कुठे गाणं म्हणीन? मेरी मर्जी, माया तोंड, माया आवाज, मी पैसे भरले बच्चे, मी कुठे बी गाणे म्हणीन. तुमची परमिशन थोडी काढ लागते मला गाणे म्हणायला, इथे नको म्हणू तिथे नको म्हणू. आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माया? हा
घुर्राव घुर्राव पाहून राहिला, प- आम्हाला प्रॉब्लेम विचारून राहिला. किती वेळचा आम्हाला घुरून राहिला रे तू?
<laughs> तुम्हाला काय सोनं लागलं का बाई? तुम्हाला घुर्राव मी इथं? वा रे वा बाई.
थांब रे तू, तसा नाही ऐकशील. शांता, त्या पायातली चप्पल काढ आणि चांगलं टकलं झोडून काढायचं टकल्याचं.
अ बाई, शिल्लक नाही बोलायचं काय? शिल्लक नाही बोलायचं म्हटलं. हा मले म्हटलं हे म्हटलं माया दिमाग नाही सटकायचा. हा मग कधी सटकला ना माया तर लक्षात ठेवा.
काय करशील रे तू? काय करशील? मला धमकी देऊ राहिला का तू?
गंगा गंगा थांब एक मिनिट, थांब एक मिनिट. तसं नाही, कायद्यानं घ्या लागतं कायद्यानं. त्याची बरसातच काढतो मी. बरसात के दिन आहे आणि उस रात के दिन आहे म्हणते. एवढ्या मोठ्या कडक उन्हात त्याला बरसाते दिवस ती साठून राहिले आहे ना. आता हे बस डायरेक्ट पोलीस स्टेशनला जमा करतो, मग समजते याले काय आहे तो.
अ बाई, वा रे वा, जबरदस्ती आहे का बा?
तू पहिले या गाडीच्या खाली उतरतं की नाही उतरतं का बस पोलीस स्टेशनला जमा करू पहिले सांग.
पण मी कायले उतरू? मी पैसे दिले, मी तिकीट फाडलं, मी बशीन माझ्या गाव गेलो.
मग मुखाड्यानं कोण नाही बसला? इकडे वय वय तिकडे वय वय करून राहिला, गाणे म्हणून राहिला. हं? तोंडात काय ते सिगरेट ओढून राहिला, लंबाच्या लंबा पाईप तो, डोळ्याला चष्मा, शर्ट फाटे, उचिक चड्डी खालून, पक्का भिकारी दिसू राहिला, पक्का भिकारी. चालला मोठा गाणे म्हणाली.
माई मर्जी, मी गाणं म्हणू अजून काही म्हणू, माय तोंड आहे, तुम्हाला काय घेणं देणं आहे?
थांब, तू तसा नाही ऐकशील, लाभ की भूत बातोसी नाही मानते. मला गाडी पोलीस स्टेशनला जमा करावंच लागेल म्हणजे पक्का आहे मग, है ना?
ओ हटले का ती बाई मागच पडली बा. अ बाई ठीक आहे ठीक आहे, चाललो मी, चाललो तिकडे. काय बा बेकारच का बा, उतरतो मी.
हा उतर मग, सटकन उतर, चाल जाय.
या बाया लय माजल्या आता, आजकाल बाया लय माजल्या, माणसाच्या अंगावर चढून राहिल्या झाल्या पण.
ऐ काय बडबड करून राहिला रे तू? काय बडबड करून राहिला? हा ते अंगा डेरगशी आमना सामना कर ना, समोर सामोरून बोल ना माया. तुला माहित नाही म्हटलं आम्ही कोण आहे तर? सरकारच्या लाडक्या बहिणी आहे आम्ही. एक फोन कधी घुमू ना जिंदगी बरोबर करून टाकू तुई. आता बाय छेड काढणं सोपं राहिलं नाही बाबू, मावालीसारखं पहिलेसारखं. आता लय बायच्या बाजूने कायदा आहे, लक्षात ठेव.
बरोबर आहे गंगातीय, आता बाया लय सुरक्षित आहेत म्हटलं. सरकारने तेवढे कायदेच काढून ठेवले आहे बायासाठी. आता बाया छेड काढणं सोपं नाही राहिलं. जागोजागी कॅमेरे, आणि आपण ज्या एसटीत बसलो की नाही त्या एसटीत दोन चार कॅमेरे लागेलच आहेत, समजलं ना? याची वागणूक आणि याचं सगळं बोलणं रेकॉर्ड झालं त्या कॅमेऱ्यात. याला काय वाटत राहिलं?
पोरी उठले का चौकात? चाललो रे बा मी, चाललो बापा लाडक्या बहिणी.
<laughs> कसा गेला पाय पळतच. अन मग बायाची पावर कधी कामात येईल तर? त्याला वाटलं काय सोपंच आहे का सगळ्या बाया?
शांताबाई लय वेळचं गाणं म्हणून राहता तो, आणि ममता लय भीती वाटत जाय त्याची, लय भीती लागली बाई हिले.
काही भ्या लागत नाही अशा मवाली गुंडाईले, सारखं करायचं येईले. येले काय वाटून राहिलं? बायाले छाणा का तोंडाचा खेळ आहे काय?
बापा बापा माय बाई, काय धडधड छाती उडे बापा माई. आता माझ्या जीवात जीव आला बापा, आता माझ्या जीवात जीव आला. काय बापा काय डेंजर पाय जाय तो, काय गाणे म्हणत जाय, मला ते भेवच लागते बाई शांताबाई हो.